नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बॅकसाईड डिझाईन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बॅकसाईड कटिंग करून घेतलेली आहे. तर वरचा जो गळा कट करून घेतला आहे त्याचा तो गळा फक्त 2 इंच घेतलेला आहे आणि खालची सुद्धा गळा रुंदी 2 इंच आहे. आणि हा खालचा जो आकार दिला आहे त्याची उंची मी 4 इंच घेतलेली आहे, 4 ते, आणि इथे रुंदी या गळ्याची खालच्या 2.75 इंच घेतलेली आहे. तर मी वरचा गळा कट करून घेतलेला आहे अगोदर, कारण तुम्हाला तर माहिती आहे माझी पद्धत गळा कट करण्याची, सॉरी ब्लाऊज कट करताना बॅक साईड आणि फ्रंट साईड एकदाच कटिंग करतो, त्यामुळे वरचा गळा चुकून अगोदर कट झालेला आहे. सो मी तुम्हाला तो दाखवू शकले नाही आहे. आता गळा कट करून घेतलेला आहे आणि आता गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे आता गळ्याला शिलाई टाकून घेत आहे मी. ब्लाऊजच्या सरळ बाजूकडून अस्तर ठेवून ही शिलाई टाकून घेत आहे, कारण आपल्याला नंतर ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे शिलाई टाकल्याच्या नंतर, तेव्हा सरळ बाजू आपली वरच्या साईडने येईल. तर गळ्याला शिलाई टाकत असताना इथे शिलाई मार्जिन तुम्हाला माहीतच आहे, अर्धा इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकं अंतर ठेवून ही शिलाई टाकलेली आहे. आणि आता खालच्या साईडने अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही शिलाई टाकून घेतलेली आहे. तर हा आतला गळा कट करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा. आणि इथे आता छोटे छोटे आपल्याला कट द्यायचे आहेत ब्लाऊजला. इथे अशा प्रकारे शिलाईच्या बाहेर जाऊ द्यायची नाही, इथे कट एकदम शिलाईला लागून कट द्यायचे आहे ते, म्हणजे आपण ब्लाऊज जेव्हा सरळ करून घेऊ तेव्हा हा असा फिनिशिंगमध्ये पूर्ण आपला बाहेरच्या साईडने दिसला पाहिजे, त्यासाठी ते कट आवर्जून द्यायचे असतात. आता हा ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे पूर्ण. ब्लाऊज इथे सरळ करून झालेला आहे आणि हे जे टोक आहेत ते कात्रीच्या साहाय्याने पूर्ण बाहेर काढून घ्यायचे आहेत. दोन्ही साईड व्यवस्थित कात्रीच्या साहाय्याने बाहेर काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला इथे गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे परत वरच्या साईडने. अस्तर आणि ब्लाऊज पीस व्यवस्थित करून घ्यायचा आहे, कुठेही गुडी वगैरे पडू द्यायची नाही आहे ब्लाऊजला, फिनिशिंगमध्ये गळा आला पाहिजे व्यवस्थित. अस्तर आणि ब्लाऊज पीस हाताने सरळ करत राहायचं आहे आणि ही शिलाई टाकायची आहे. गळ्याला शिलाई टाकून झालेली आहे आणि आता खालच्या साईडने सुद्धा परत शिलाई टाकून घ्यायची आहे एक.
खालच्या साईडने शिलाई झालेली आहे आणि आता सर्व बाजूने ब्लाऊजला शिलाई टाकून घ्यायची आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचा आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आता इथे सर्व बाजूला शिलाई टाकली आहे आणि हा एक्स्ट्राचा ब्लाऊज पीससुद्धा कट करून घ्यायचा आहे अस्तरच्या बरोबर फिनिशिंगमध्ये. आता इथे टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर आपण जेव्हा पण डिझाईनचा ब्लाऊज शिवत असतो तर डिझाईन बनवायच्या अगोदर टक्स हे टाकून घ्यायचे असतात, कारण नंतर कधी डिझाईन बनवल्यानंतर टक्स टाकणं अवघड होऊ शकतं, त्यामुळे टक्स अगोदर द्यायचे नेहमी. आता टक्स टाकून बॅक साईड रेडी आहे. आता इथे मी या चौकोनी पट्ट्या घेतल्या आहेत, 2.25 इंच चौकोनी आहेत दोन्ही साईडने. आणि आता याला अशा प्रकारे एका कोपऱ्यापासून बारीक अशा गोल गोल करून आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे याची. तर हे बघा, एक साईडने गोल केले आणि अशा प्रकारे शिलाई टाकून घेतली आहे. हे असं एकदम फिटिंगमध्ये असं गच्च करून घ्यायचं आहे मधल्या साईडने आणि याला अशी खालच्या साईडने एक थोडीशी शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे ही डिझाईन बनवायची आहे आणि हे आता मी कट करून घेते दोरे आणि एक्स्ट्राची जी ही खालची लांबी दिसत आहे ती व्यवस्थित कट करून घ्यायची आहे, सर्व सेम करून घ्यायचे आहे आपल्याला. तर हे असे सर्व आपल्याला बनवून घ्यायचे आहेत, गळ्यासाठी भरपूर लागणार आहेत. तर अशा प्रकारे बनवून घेऊ. तर आता इथे सर्व डिझाईन रेडी झालेली आहे आणि आता गळ्याला लावून घ्यायची आहे इथे. तर इथे गळ्याला लावत असताना फिनिशिंगमध्ये लावून घ्यायची आहे, कमी जास्त होऊ द्यायची नाही आहे. एकसारखी सर्व डिझाईन आपली आली पाहिजे तेव्हाच गळा आपला फिनिशिंगमध्ये छान दिसेल, नाहीतर कमी जास्त झालं तर छान दिसणार नाही. तर त्यामुळे इथे व्यवस्थित अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहे सर्व गळ्याला.
तर इथे आता सर्व गळ्याला ही डिझाईन लावून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर गळा दिसत आहे. आणि आता इथे मी गळ्याला लेस लावून घेणार आहे. तर त्यासाठी ही लेस घेतली आहे आणि आता ही लावत आहे. लेस नाही लावली तरीसुद्धा हा गळा खूप सुंदर वाटत आहे, परंतु इथे मी लावत आहे. ही डिझाईन बनवायला खूप सुंदर आहे, सोपी आहे. तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिकत असाल तर याच्यामध्ये काहीच अडचण नाही आहे, एकदम सोपी डिझाईन आहे. तुम्ही इझिली ही डिझाईन बनवू शकता, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या क्लायंटलासुद्धा नक्की ही डिझाईन आवडेल. खूप छान नाजूक अशी मस्त नवीन डिझाईन आहे. आणि आता इथे गळ्याला लेस लावलेली आहे, एक शिलाई टाकलेली आहे लेसला, परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे. लेसला नेहमी 2 शिलाया टाकायच्या असतात, म्हणजे लेस व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसते. गळ्याला लेस लावून झालेली आहे आणि आता खालच्या साईडने सुद्धा लेस लावून घेत आहे. तर इथे आता खाली सुद्धा लेस लावून घेतली आहे आणि आता हे चौकोनी कापड घेतलेत आणि या दोरीला आता मी लटकन बनवून घेत आहे. ब्लाऊजला दोरी लावून घ्यायची आहे आपल्याला, तर त्यामुळे सिंपल आता छोटे छोटे लटकन इथे बनवून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचा कट करून घेतला आहे आणि आता हा सरळ करून घ्यायचा आहे लटकन. सेम दोन्हीसुद्धा लटकन बनवून घेतले आहेत आणि आता ही दोरी ब्लाऊजला सेट करून घ्यायची आहे. व्यवस्थित पॅक करायची आहे दोरी भरपूर शिलाया टाकून. आणि आता ही ब्लाऊजची डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. Thank you.